गणपती बाप्पा मोरया.
अहो मेहुणीबाई, कोंबड्याचं टंगडं कुठं गेलं?
कोंबडा लंगडा होता.
कोंबड्याचे हट म्हणजे कलेजा कुठे गेला?
ती तर कोंबडी घेऊन गेली.
आणि त्याचं डोकं?
अहो जीजू, तो मॅरिड होता ना, आणि मॅरिड लोकांना डोके असते कुठे? जीजू तुम्ही काय कमाल करत आहात. 5 वर्षात 6 मुले, काय करत आहात तुम्ही?
अगं बाई, मी स्वतःच वैतागलो आहे, पण काय करणार? तुम्हीच लोक म्हणाला होता मुलीचे पोट कधीच रिकामे ठेवू नका. बघा, एक महिना पण रिकामे ठेवले नाही. मेहुणीबाई, तुमच्या शहरात सर्वात फेमस गोष्ट कोणती आहे?
जीजू, जी फेमस होती ती तुम्ही घेऊन गेलात. अगं ताई, तू तर म्हणते जीजू महाकंजूस आहेत, मग एवढी शॉपिंग कशी करतेस? ज्यावेळी यांना मी माहेरी जायचं म्हणते ते लगेच मला ट्रेनचे भाडे आणि वर खर्चासाठी पैसे देतात, मग मी शॉपिंग करते.